नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारची एक अनोखी योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेती करताना पाणी खूप गरजेचं असतं, पण पाऊस वेळेवर आणि पुरेसा नसल्यामुळं शेतकऱ्यांना खूप त्रास होतो. पाण्याअभावी पिकं सुकतात आणि नुकसान होतं. हे लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने मोफत पाईपलाईन योजना दोन हजार पंचवीस सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये सरकारने शेतकऱ्यांना पाईप बसवण्यासाठी पैसे देणार आहे, म्हणजेच अनुदान देणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना पाणी शेतीपर्यंत पोहोचवणं सोपं होणार आहे. नेमकं ही योजना काय आहे, ही योजना म्हणजे काय, या गोष्टी आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. मोफत पाईपलाईन योजना ही एक राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अंतर्गत राबवली जाते. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना पाईपलाईन टाकण्यासाठी पन्नास टक्क्यापर्यंत सरकारकडून दिले जातात. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात सिंचन करता येते आणि पिकांचं उत्पन्न सुद्धा काढता येतं. नेमकं या योजनेच्या माध्यमातून किती पैसे मिळतात किंवा किती अनुदान भेटतं? सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या पाईपलाईन वेगवेगळी रक्कम देत असतं. एच डी पी पाईप प्रति मीटर अनुदान पन्नास रुपये, पी व्ही सी पाईप प्रति मीटर पस्तीस रुपये अनुदान, विनाई विनाईल एच डी पी अनुदान प्रति मीटर वीस रुपये. शेतकऱ्यांना कोणता पाईप लागेल त्यानुसार या ठिकाणी अनुदान वितरित केलं जातं. नेमकं या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो? ही योजना घेण्यासाठी शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाच्या काही अटी असतात, त्या पूर्ण कराव्या लागतात. अर्ज करणारा शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या नावावर शेतीची जमीन असावी, सरकारने दिलेले नियम आणि अटी पाळलेल्या असाव्यात. या योजनेचा लाभ जर एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की आपण घ्यावं, तर नेमकं कोणती कागदपत्रे लागणार ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, विहीर किंवा बोरवेल्स असे पाणी पुरवठ्याचे कोणतेही साधन आपल्याकडे उपलब्ध नाही त्याचे पुरावे द्यावे लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहेत. अर्ज कसा करायचा? सगळ्यात महत्त्वाचं, W W dot Maha D B T Maharashtra government dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. नवीन नोंदणी करा यावरती लॉग इन करून कृषी विभाग निवडायचा आहे. फ्री पाईपलाईन सबसिडी दोन हजार पंचवीस या योजनेवरती क्लिक करून तुमची सर्व माहिती या ठिकाणी भरायचे, कागदपत्रे अपलोड करायचे. शेवटी अर्ज सादर केल्यानंतर पावती तुम्हाला जपून ठेवायचं आहे. महत्त्वाची सूचना म्हणजे माहिती योग्य आणि खरी द्या. एका शेतकऱ्याला फक्त एकदाच या योजनेचा लाभ मिळतो. पाईपलाईन साहित्य फक्त सरकार मान्य विक्रेत्याकडूनच घ्यावं लागणार आहे. फक्त मंजूर झालेल्या अर्जाचाच अनुदान या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल किंवा कोणतेही कागदपत्रे स्कॅन करता येत नसेल तर घाबरण्याची गरज नाही. तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि योजनेचा फायदा घेऊ शकता. नेमके या योजनेमधून शेतकऱ्यांना कोणते फायदे होणार आहेत? तर पाण्यासाठी खर्च कमी होतो, पाण्याचा योग्य वापर करता येतो, पिकाचं उत्पादन वाढतं, नवीन आधुनिक शेती करता येते. या गोष्टींसाठी या ठिकाणी या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्याचबरोबर या काही शेतकऱ्यांसाठी सरकारतर्फे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. ते म्हणजे फॉर्म हा योग्य वेळेमध्ये भरा, सर्व कागदपत्रे आधीच तयार ठेवा, अर्जाची स्थिती पोर्टलवर वेळोवेळी तपासत जा, काही अडचण आल्यास कृषी अधिकारी सेवा केंद्रामध्ये तालुका या ठिकाणी आपल्याला भेट द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी या ठिकाणी जी काही माहिती सांगितली आहे ती अत्यंत काळजीपूर्वक पुन्हा पुन्हा ऐका आणि अर्ज भरा. तुम्हाला अर्ज भरता येत नसेल तर तुमच्या गावातील, तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ मिळू शकता. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची अडचण या व्हिडिओबद्दल किंवा या योजनेबद्दल असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी सुद्धा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.